नमस्कार सर्वांना, गावाकडची ओढ या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, ही आपली नवरात्रीची तयारी चालू आहे उपवासाची. तर ही मी भगर आणलेली आहे. तर काळी आणि पिवळी अशा दोन प्रकार मिळतात भगरीमध्ये. त्या ही काळी भगर आणलेली आहे. तर हे बघा, ही भगरीचं आता साल काढायचं आहे. मिक्सरमध्ये फिरून घेतलं की मग त्याचं साल निघतं आणि मग ते उपणून आपल्याला भगर तयार करायची आहे. तर हे बघा, त्याच्यासाठी आता आपण मिक्सरला लावणार आहोत थोडी थोडी घेऊन भगर आणि मग तयार करणार आहोत भगरीचं पीठ. तर हे बघा, अशी गावरान भगर कोणाकोणाला आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, अशी मस्त स्वच्छ निवडून हे करून घेतलेली आहे मी भगर. तर आपण आता भगरीचं पीठ कसं बनवायचं, ही भगर कशी तयार करायची आणि पीठ कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर हे बघा, इथं सगळी भगर मी मिक्सरमधून काढली. तर आता ह्याच्यामध्ये बुसकट आलेले आहे, तर आपण ते उपणून काढणार आहोत. तर अशीच प्रोसेस असते याची. जर आपण अशी गावरान भगर घेतली तर तिला असं मिक्सरमध्ये थोडंसं थोडं थोडं करून फिरवायचं. खूप फिरवायचं नाही, जेणे पीठ होईल असं फिरवायचं नाही, फक्त साल निघेल इतपतच फिरवायचं आणि मग असं वाऱ्याच्या दिशेने उपणून घ्यायची. तुम्ही फॅनला पण उपणून घेऊ शकता. आमच्याकडे आता 2 दिवस झाले लाईट नाही आहे आणि पाऊस पण चालू होता, त्यामुळं इथं गॅलरीतच मी आता उपणून घेते. असा खाली कपडा अंथरलेला आहे आणि त्याच्यावर आता हवेच्या दिशेने असं उपणून घेते मी भगर. अशी स्वच्छ करून घ्यायची उपणून. आणि मग हे बुसकटसुद्धा आपल्या गाईला, जनावरांना वगैरे उपयोगाला येतं. तर आता हे निघलेलं सगळं बुसकट आमच्या लाडीला उपयोगासाठी येईल. हे बघा, असं थोडं थोडं सोडायचं, म्हणजे मग आपोआप याच्यातलं भुसकट बाजूला पडतं आणि आपली जी स्वच्छ झालेली भगर आहे ती बाजूला पडते. त्यामुळं आपल्याला फटकत बसायची किंवा अजून काही मेहनत करायची गरज पडत नाही. आपण जेव्हा उपणून घेतो त्यावेळेस अगदी स्वच्छ होते भगर. कोणतंही म्हणजे अन्नधान्यसुद्धा त्याच्यामध्ये जर समजा किडे किंवा अशी धूळ वगैरे काही झालेली असेल तर असं उपणून घेतलं तर बऱ्यापैकी स्वच्छ निघतं धान्य. तर ही ट्रिक नक्की वापरा. तर गावाकडे अशाच पद्धतीचा ट्रिक वापरतात बरं का. धान्य जर थोडंफार किडलेलं असेल किंवा असं खराब व्हायला लागलेलं असेल तर त्याला असं थोडंसं उपणून घेतलं तर लगेच स्वच्छ होतं. आणि डाळी तर भरडून आणल्या की अशा उपणूनच घ्याव्या लागतात, म्हणजे त्याचं साल पूर्ण बाहेर पडतं आणि आपल्याला स्वच्छ डाळ मिळते. तसं थोडं थोडं करून सगळं उपणून घ्यायचं आहे. तर अशा पारंपरिक वस्तू, फराळ म्हणा किंवा पदार्थ असं जर तुम्हाला पाहायचे असतील तर गावाकडची ओढ या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे असे पारंपरिक पद्धतीचे जे काही व्हिडिओ आहेत आमच्या गावाकडचे ते मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहून म्हणजे त्याचा उपयोग करून घेता येईल.
तर आता ही भगर उपणून झाल्याच्यानंतर मी स्वच्छ झालेली भगर गिरणीमध्ये दळणार आहे. याच्यामध्ये तुम्ही साबुदाणासुद्धा भाजून टाकू शकता, परंतु मी काही टाकणार नाही आहे, मी फक्त भगरच दळणार आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा मी आता उद्याच्याला उपवास आहे तर मग मी काशीफळ भोपळा आणि दशमी असा मेनू बनवणार आहे उपवासासाठी पहिल्या माळेच्या दिवशी. आम्हाला आता बाकी काही घट वगैरे दाखवण्याचा प्रश्नच राहिला नाही, आम्हाला सुतक पडलेलं आहे. जेव्हा गावाकडे भरपूर भावकी असते त्यावेळेस असे प्रॉब्लेम येतात बरं का, त्यामुळे काही फक्त उपवासच धरायचे. तर आता देवी वगैरे काही बसवलेली नाही आहे. ते बघा अशी स्वच्छ करून घेतली, हे भुसकट निघले हे सगळं. तर 5 किलो भगर आणलेली होती, तर हे बघा त्याचं जवळपास 1.5-1.25 किलो असं भुसकट निघले बाजूला आणि 3.5-3.75 किलो भगर पडली आहे आपली. हे बघा अशी थोडीशी काळपटच असते, परंतु चवीला अप्रतिम लागते. जर तुम्हाला अशी भगर मिळाली तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा हा काशीफळ भोपळा आणलेला आहे शेतातून, थोडासा चिखलाने भरला होता, तो स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता मी ह्याची भाजीसाठी कट करून घेते. त्याचं हे असं पाठीमागचा भाग जो आहे त्याची पाट ती पूर्णपणे काढून टाकायची. आता ह्या सालकाड्याने काही निघली नाही, मी चाकूनी काढणार आहे हे, कारण ती खूप अशी कडक असते. मी आज काही शिजवून घेणार नाही आहे भोपळा, नाही तर शिजवून घेतलं तरीसुद्धा चालतो, परंतु आता मला भाजी पटकन करायची आहे, त्यामुळं मी पटकन थोडासा घेतला आणि आता कट करून डायरेक्ट फोडणी घालणार आहे भोपळा. ही पण भाजी अशी गोडसर थोडीशी छान लागते. ते बघा अशी स्वच्छ करून घ्यायचं हे सगळं, साल काढून हे करायचं आणि छान हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता याला, उभट करू शकता किंवा मग चौकोनी आकारामध्ये पण कट करू शकता. हे बघा आपण कसं ते लेडी फिंगर वगैरे हॉटेलमध्ये मिळतात ते भोपळ्यात ह्याच्या काय म्हणतात त्याला बटाट्याचं, तसं पण करू शकतो आपण, परंतु मी इथं स्क्वेअरमध्येच घेतलेलं आहे. हे बघा असं कट केलं आहे चौकोनी आकारामध्येच, तर असं छान वाटतं हे कटिंग पण. हे बघा तर आता आम्हाला काही ह्याचं तेल आणायला जमलं नाही बरं का शेंगदाण्याचं, कारण खूप पाऊस झाला आणि आमच्या इथला पूल वाहून गेला आहे, त्यामुळं गावाचा आणि इकडच्या शेतातल्या लोकांचा पूर्णपणे संपर्क तुटला आहे. तर आता मी तूप वापरते, तर फोडणीसाठी थोडं तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण जो चिरलेला भोपळा आहे, काशीफळ भोपळा, तो टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
काही नाही, अगदी सोपी रेसिपी आहे. आणि उपवास असल्यामुळं आमच्याकडे काही जिरे वगैरे वापरत नाहीत, कोथिंबीर पण वापरत नाहीत, त्यामुळं बाकी काही टाकलेलं नाही, फक्त तूप टाकले आणि डायरेक्ट कट केलेला भोपळा टाकलेला आहे. याच्यामध्ये फक्त कूट आणि तिखट वापरणार ना आहे मी आता. तर या काशीफळ भोपळ्याचे पण अनेक पदार्थ बनतात बरं का. तर मी आता घारगे वगैरे बनवणार आहे, त्याची पण रेसिपी टाकणार आहे मी चॅनलवर. ते बघा, इथं मी कूट टाकले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता कूट. मी 2-3 चमचे टाकलेलं आहे आणि तिखट पण थोडंसं मिडियमच टाकले. तुम्हाला हवं तर तुम्ही तिखट अतिशय कमी किंवा नाही टाकलं तरी हरकत नाही, किंवा जास्त वापरलं तरी काही हरकत नाही आहे. ही गोडसर भाजी लागते, त्यामुळं थोडं तिखट वापरलं तर चव छानच येते. तर बघा, असं थोडंसं किंचित पाणी टाकून मी भाजी अशी शिजवून घेतलेली बघा. हे बघा, एकदम मस्त छान अशी शिजते भाजी आणि खायला पण खूप छान लागते. तर हे बघा, हे मी जी आपण भगर स्वच्छ करून घेतलेली ती दळून आणली आहे. आणि असं कडक पाणी वापरायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, कडकच पाणी वापरा, म्हणजे ते वळणी येणं वगैरे हे काही प्रॉब्लेम राहत नाहीत. बरोबर भाकरी अशी छान थापता येते. म्हणजे आपल्या भाकरीसारखीच प्रोसेस आहे या दशमीची पण. तुम्हाला माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते की हे पूर्णपणे भाकरीसारखंच आपण याला करायचं. जेव्हा आपल्याला भाकरीचं पीठ वळणी येत नाही त्यावेळेला आपण असंच गरम पाणी वापरतो, तसंच ह्या भगरीच्या ह्याला पण वापरायचं, म्हणजे भाकरी पटकन छान थापता येते आपल्याला. आणि थोडंसं चिकटपणा पण येतो गरम पाण्यामुळं. बघा, याच्या भाकरी अशा थोड्याशा काळपट रंगाच्याच येतात, परंतु खायला एकदम रुचकर छान लागतात. हे बघा, हे असं आमच्याकडं आधी गाईची भाकरी करतात. ते पोळ्या करत असेल तर एक छोटीशी पोळी टाकायची. असं हे आमच्या गावाकडचं रुटीन असतं. स्वयंपाक करताना अगोदर गाईचा घास तयार करायचा आणि मग आपला स्वयंपाकाला तयारीला लागायचं. तर असं ही गाईची भाकरी केली बघा मी दशमी छोटीशी, आणि नंतर आपल्या दशम्या टाकायला सुरुवात केली. अशा छान भाकरीप्रमाणेच छोट्या छोट्या छान टाकायच्या दशम्या मस्त. आणि शेगडी किंवा चुलीवर असेल तर खूप छान खमंग भाजल्या जातात बरं का, असं फुगतात आणि मस्त म्हणजे कडक होतात असं. पण आज काही चूल वगैरे किंवा काही पेटवलेलं नाही, गॅसवरच चालू आहे आपला स्वयंपाक. तर अलीकडं पावसाळ्यामुळं चुलीचं तर काही प्रश्नच राहिला नाही, सगळं सरपण वगैरे पण ओलंच असतं, त्यामुळं चूल काही पेटवताच येत नाही आहे. आपण गॅसवरच जवळजवळ सगळा स्वयंपाक करतो.
तर आता आज पहिला दिवस आहे, पहिली माळ आहे, त्यामुळं मी असं भोपळ्याची भाजी, दशमी आणि दही असा बेत आहे आमचा आज. तर अशा छान मस्त दशम्या टाकून घ्यायच्या. हे बघा, अशा 4-5 दशम्या टाकून घेतल्यात. आपलं जेवण तयार आहे. या फराळ करायला सर्वांनी.